नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. भगवंताचं नाम हे अतिशय श्रेष्ठ आहे, अतिशय पवित्र आहे. समुद्रापेक्षाही खोल आणि आकाशापेक्षाही व्यापक असं भगवंताचं नाम आहे. करोडो रुपये खर्च करून सुद्धा ज्याचं मूल्य होणार नाही असं नाम भगवंताने सहज आम्हाला उपलब्ध करून दिले. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, पण पुढे काय म्हणतात जगद्गुरु तुकाराम महाराज, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. जन्म जन्मांतरीच्या पुण्याईने भगवंताचं नाम मुखामध्ये येण्याचं भाग्य भक्तांना लाभत असतं. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, किंवा जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. परमात्म्याने हे जीवन आम्हाला का दिलेले? भगवंताने हे जीवन देत असताना आम्हाला काय नाही दिलं, हा सगळ्यात मोठा प्रश्न जर जीवाला पडला असेल तर दिली इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण. एवढं सगळं भगवंताने आम्हाला दिल्यानंतर आम्ही महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये TV, fridge, AC, cooler, washing machine, पंखा असो, ट्यूबलाईट असो, हे उपकरणं घरामध्ये वापरतो. आणि हे वापरल्यानंतर ज्या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही हे उपकरणं वापरत असतो त्या यंत्रणेला आपण लाईट बिल महिन्याच्या शेवटी देत असतो. लाईट बिल का द्यावं लागतो हो? तर ज्या गोष्टीचा आम्ही उपभोग घेतलेला आहे त्याचा योग्य मोबदला त्या यंत्रणेला आम्ही दिला पाहिजे आणि म्हणून लाईट बिल भरण्याचं आपलं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे भगवंताने आम्हाला इतकं सुंदर जग दाखवलेलं, हवा दिली, अन्न दिलं, पाणी दिलं, हे पंचमहाभूतांमध्ये रमण्यासाठी भगवंताला सुंदर असं आयुष्य दिलेलं आहे. आणि ह्या आयुष्याचा मूळ हेतू काही असेल तर भगवंताचं नाम. नामाची श्रेष्ठता इतकी आहे की कायिक, वाचिक आणि मानसिक हे तीन दोष जे असतील ह्या तीन दोषांचा परिहार फक्त भगवंताच्या एका नामामध्ये. पावसाळ्यामध्ये नळाला जसं गढूळ पाणी येतं आणि गढूळ पाण्याने भरलेल्या घागरीमध्ये तुरटीचा एक खडा टाकल्यानंतर घागरीमध्ये असलेलं गढूळ पाणी जसं शुद्ध होतं तसं देहरूपी घागर हे अनेक प्रकारच्या षडविकारांनी दूषित झालेली आहे. या देहरूपी घागरीमध्ये नामरूपी भगवंताचा जसा एक तुरटीचा खडा टाकला तर देहरूपी घागर निश्चित शुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नामस्मरण म्हणजे प्रत्यक्ष भगवंताची भेट आहे. नाम हे अतिशय पवित्र आहे आणि श्रेष्ठ असून साधकाने नामस्मरणाच्या माध्यमातून भगवंताची उपासना केली पाहिजे.
ह्या जगात अनेक उदाहरणं असे आहेत की ज्यांनी नामस्मरणाने भगवंताला प्राप्त केलं. कलियुगात नाम हाच भगवंताचा प्रत्यक्ष अवतार आहे असं समजून नामस्मरण जीवाने खूप सातत्याने करावं, जेणेकरून कलियुगातलं महत्त्व जे आहे नामस्मरणाचं ते आम्हाला जाणून घेता येईल. कलियुगा माझी कलावे करावे कीर्तन, जेणे नारायण देईल भेट. आणि म्हणून भगवंताची भेट व्हावी यासाठी भगवंताचंच नाम हे साधकाने जरूर घ्यावं. नामाची श्रेष्ठता, दिव्यता आणि भव्यता अतिशय सुंदर आहे. जो कोणी साधक मुक्तीच्या दिशेने वाटचाल करत आहे अशा साधकाला कलियुगामध्ये नाम हे भगवंताचं अतिशय पवित्र असणारं साधन आपल्याला आपल्या योग्य साध्यापर्यंत नेल्याशिवाय राहत नसतं. रामकृष्ण हरी.